आमच्या आम्ही ज्यांच्यासाठी किंवा आम्ही या पक्षासाठी जे काम करतो त्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना मी निवडणूक लढवावी असं जेव्हा माझ्यासमोर यायला लागलं तर मला त्यांचं त्याचं उत्तर द्यायचं म्हणून की आज जरी महायुती असली त्या महायुतीमध्ये आम्ही शिवसेना भाजपा हे दोन घटक होतो. दरम्यानच्या काळामध्ये तिसरा घटक त्या त्यामध्ये समाविष्ट झाला. म्हणजे समाविष्ट झाल्यानंतर इथली जागा आता सदानंद चव्हाण हे राजकारणातनं संपले किंवा त्यांना आता निवडणूक लढवता येणार नाही किंवा त्यांचं काही आता पुढचं भवितव्य आता राजकीय दृष्टीने असाच अर्थ होतो. म्हणजे निवडणूक मी नाही लढवली म्हणजे याचा अर्थ बरेच पर्याय असू शकतात आपलं म्हणजे पुनर्वसनाचे तो प्रश्न नाही. परंतु म सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे गेले मला वाटतं दोन हजार चारपासून आपण ह्या राजकीय सामाजिक क्षेत्राला सुरुवात केली. एकसारखं एकसारखं प्रत्येक विषय नको म्हणून मी तो मी आमच्या कार्यकर्त्यांनी जरी बोलले तरी तो विषय आता जाऊ दे रे, पुन्हा पुन्हा काढायचा म्हणून म्हणतो. परंतु सर्वात महत्त्वाचा त्यावेळेस गावामध्ये शून्य मतं ते पंचवीस मतं अशी स्थिती प्रत्येक बूथवर झाली होती आणि आमच्या शिवसेना पक्षाचं डिपॉझिट जप्त झालेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये मी नाही म्हणत, आम्ही, मी एक असेन तर माझ्यावर अनेक आम्ही एकत्र येऊन ह्या ठिकाणी त्याच ठिकाणी वीस हजार मताच्या मताधिक्यानं या ठिकाणी इथे शिवसेनेचा उमेदवार बाळासाहेब ठाकरे आदरणीय वंदनीय यांच्या आशीर्वादानं म्हणण्यापेक्षा त्यांना दिलेला शब्द त्यावेळेचा पूर्ण करण्यासाठी चिपळूणकरांनी नुसती कंबर कसली नाही, आपलं अस्तित्व पणाला लावून तन मन धन अर्पून हा भगवा पुनश्च एकदा फडकवला. आणि त्याच्यासाठी बाळासाहेब आजारी असतानासुद्धा जेव्हा आम्ही मातोश्री गेलो त्यावेळेस आम्हाला आजारी आहे तसं कळवलं गेलं. साहेब भेटणार नाहीत म्हटलं तरीसुद्धा नुसता एवढा आवाज किलबिलाट कोणाचा होतोय तर चिपळूणची मंडळी आणि आमदार तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत असं त्यांना नुसतं कळलं तर ते स्वतः खाली येऊन आम्हाला थांबा म्हणून आम्ही बाहेर निघालो होतो. बाहेर मातोश्रीच्या बाहेर होतो, आम्हाला येऊन आमच्यासमोर पंधरा मिनटं त्यांनी भाषणही केलं आणि आम्हाला अर्धा पाऊण तास दिला. एवढं प्रेम चिपळूणवर शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं होतं आणि त्यांच्या शब्दाच्या आधारावर आमच्याकडे काही नसताना आम्ही त्या त्वेषानं, त्या ऊर्जेनं, त्यांनी पाठीवर ठेवलेला हात त्या एका ऊर्जेनं आम्ही इथपर्यंत ह्या ठिकाणी ते आमदार निवडून आणला. दोनदा आमदार या ठिकाणी आमच्या लोकांनी केला. कोण केलं हे महत्त्वाचं नाही, पण त्या ठिकाणी दोनदा आमदार या ठिकाणी, तिसऱ्या वेळेस थोडं जरी अपयश आलं, कदाचित साहेब नव्हते म्हणून थोडासा आशीर्वाद कमी पडला असावा, थोडं जरी अपयश आलं असलं तरी इथल्या शिवसैनिकांना शिवसेना प्रमुख आणि इथला भगवा आणि इथे शिवसेनेचा आमदार व्हावा हे निश्चितपणे अपेक्षित आहे. आणि म्हणून कोण आता आमच्याकडे पक्षात समजा शिवसेना आमच्या आता शेखर सर या ठिकाणी आमदार आले म्हणून आमची आमदारकीचं किंवा त्यांनी आमदार व्हावंच ना, आमचं त्यांचा तो अधिकार आहे. परंतु ही परिस्थिती निर्माण झाली म्हणून इथली शिवसेनेचं जे शिवसेना प्रमुखांचं जे कायमचं स्वप्न आहे की माझा इथे भगवा फडकतच राहायला पाहिजे, ते जे आम्ही सुरुवात त्याचं बीज रोवलं ते तसंच राहावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे, माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही आज कोणतीही आता अजून विधानसभेच्या निवडणुकांच्या उमेदवारीच्या बाबतीतली कोणतीही चर्चा नाही, कोणतंही त्या ठिकाणी वाटाघाटी नाहीत, तर आजच असं आपण का म्हणू शकतो की चिपळूणची विधानसभा ही ही शिवसेनेला मिळणारच नाही. आणि म्हणून माझं त्याच्यामध्ये म्हटलं आहे की आमच्या कार्यकर्त्याने मला ज्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी त्या ठिकाणी दिलेलं आहे की ही विधानसभा निवडणूक, ही विधानसभा सीट जागा ही शिवसेनेला महायुतीतून मिळणार नाही, हे असं आपण का ठरवतोय? अजून ठरलंच नाही तर.
एक सेकंद सर, त्याच्यावर मुद्दा असा की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की अ, चव्हाण साहेबांनी लढावं, पुढं महायुती होईल वगैरे तो मुद्दा वेगळा.
हो
त्यांची इच्छा आहे म्हणून तुम्ही येत्या निवडणुकीला निवडणुकीत रिंगणात असणार की नाही एवढंच सांगा.
नाही, माझी बरं दोन गोष्टी असतात निवडणुकीला, दोन तीन.
लढणार की नाही किंवा तयारी असणार?
एक तर निवडणूकमध्ये जर तुम्ही सेनापती होणार का नाही आधी, तर दोन हजार चारला काहीच नव्हतं इथे. मी सेनापती, आम्ही मला नेमलं यांनी, मी झालो सेनापती. म्हणजे सेनापती म्हणजे इथली धुरा सांभाळण्याचं काम, तिथे मला विजय मिळवून दिला ना. तसं आज त्यांनी मला विचारल्यानंतर आज भले मतदारसंघामधले परिस्थिती यशाअपयशाची काही असो, इथल्या जर पक्षाच्या माझ्या कार्यकर्त्यांनी जर त्यावेळेस बिकट परिस्थितीमध्ये आम्हाला साथ देऊन हा पक्ष उभा केला, आम्हाला आमदारपदापर्यंत पोहोचवलं, तर त्यांच्यासाठी म्हणून त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं इथल्या पक्षाला ऊर्जा देणं हे माझं काम आहे. मग त्याच्या माध्यमातनं मी तर एवढे सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना जुन्या नव्यानं विचारलेलं आहे, तुम्ही कोण जर पुढे होणार असाल तर तुमच्या पाठीशी मी राहायला समर्थ आहे.
पण त्यांचं म्हणणं असं असं काहींचं माझ्यासमोर आलं, मी ज्यांना ज्यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं साहेब हे काम तुमचंच आहे.
त्यामुळे साहेब, हे फक्त कार्यकर्त्यांचं मन किंवा कार्यकर्त्यांची इच्छा म्हणून की तुम्ही पण तयार आहात या?
मग मी पण तयार आहे ना, मी नसेल कसं असं कसं
सगळं सगळं असंच तुम्ही मगापासून फिरवून
एका वाक्यात.
मी त्यांच्या निव्वळ आग्रहास्तव नाही, मी तर तयार आहेच ना.
सांगताय, डायरेक्ट बॅटिंग बॅटिंग करायला मी तयार आहे एवढं म्हटलं की हा हाच विषय पाहिजे होता आम्हाला.
अरे आमदार व्हायला कुणाची इच्छा नसेल.
समजा.